ओम श्री सिद्ध भैरव नमः. बघा, गीतेमध्ये पहिला श्लोक आहे, कर्मानुबंधे मनुष्य लोकी. जसं कर्म असेल तसं त्याचं फळ. बघा, तुका म्हणे लेखा न चुके ब्रह्मदिका. 1000 जरी गायी असल्या आणि तिचं जे वासरू असतं ते नेमकं त्या गाईला जाऊन मिळतं. तसं तुमचं जसं कर्म असेल तसं ते कर्म तुला सोडत नाही. म्हणून भगवंताने आपल्या हातामध्ये कर्म कसं करायचं याचा आपल्या हातात चावी दिलेली. म्हणून कर्म कसं करा हे भगवंताने गीतेत सांगितलेले. म्हणून कर्म हे माणसाला चुकत नाही. कर्मानुबंधे मनुष्य लोके. एक माणूस होता आणि तो गाडीत बसला होता. एक मुलगा आला, पेपर पेपर पेपर, आणि त्याने त्याला पेपर दिला. तो पेपर घेतला, त्याला रुपया दिला. पुढे गेल्यावर हसायला लागला. म्हण तो पोरगा बावळट आहे. म्हण का? म्हण त्याने तो त्याला खोटा रुपया दिला. पुढे गेल्यावर त्यांनी परत तो हसायला लागला. म्हण का हो? अहो म्हण त्याला मला कालचाच पेपर दिला. म्हणजे तुमचं कर्म जसं असेल तसं त्या कर्माचं फळ मिळतं. बघा, परशुराम अवतारामध्ये बापाने सांगितलं, जमदग्नीनी आईचं शिर उडवलं. बघा, राम अवतारात ती कोण झाली? कैकई. तिनं त्याला किती वर्ष वनवास दिला? 14 वर्ष वनवास दिला. आणि मग ज्या वेळेला राम याला सांगितलं कैकईला, मग कैकई म्हणा तुला मी त्रास नाही, तो नाही त्रास दिला, मी तुझं शिर उडवलं होतं, त्याचं फळ मला भोगावं लागले. बघा, रामाने वाल्याला बाण मारला होता. कृष्ण अवतारामध्ये त्याने काय केलं? त्याचा पारध्याचं रूप घेतलं आणि त्याच्या अंगठ्याला बाण मारला. कोणाचा अंत झाला? त्याचा अंत झाला, कृष्णाचा. म्हणून प्रत्येक जे कर्म आहे ते कर्म आपण कसं करायचं हे आपण ठरवायचे. म्हणून सत्कर्म करा, जगा आणि जगू द्या. माझ्या हातून कर्म कसं होतं आहे हे प्रत्येकाला आपण कर्म करताना कळतं.
त्याला भान राहत नाही. पण माझ्या कर्माचं फळ हे मला मिळणारच आहे, हे भान जर ठेवलं तर त्याच्या जीवनाचं सार्थक होईल. म्हणून आपला हा कुळदैवत आहे, आपले खरा देव आपल्या हृदयात आहे, देव आपल्या आईबापात आहे आणि आपलं जे कुळदैवत आहे भैरवनाथ, तो आपल्याला धडा देतो, तो आपल्या देवाऱ्यात आहे आणि तो आपल्याला सांगतो. प्रत्येक गोष्टीची आपल्याला पावलोपावले आठवून देण्याकरता त्याचं स्मरण करा. त्यांनी आईबापाची सेवा केली, शंकर पार्वतीची सेवा केली आणि तुम्ही सेवा करा. त्यांनी लोकांना सुखी केलं तसं तुम्ही लोकांना सुखी करा. जगा आणि जगू द्या. जय भैरवनाथ महाराज की जय.